नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile. इस्त्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. आपण पाहू शकता माझ्या बागेतील कटिंगच्या नंतर जबरदस्त आलेली अशी फूट, एकदम सुंदर असा क्षण, भरपूर अशा कोवळ्या पालवीला सुरुवात झालेली आहे. कटिंगनंतर अशा भरपूर ब्रँचेस फुटलेल्या आहेत. काहींना अशा प्रकारे लहान लहान फूट निर्माण झालेली आहे. जबरदस्त. यामध्ये चार पाच असे फूट आलेले आहेत, पण याच्यामधून आपण दोनच ठेवायचे आहेत नंतर. सुंदर असा क्षण, एकच नंबर. सघन पद्धतीमध्ये कटिंगला प्रामुख्यानं प्राधान्य दिलं पाहिजे. कोवळ्या पालवीचं संरक्षण करण्यासाठी आपण क्लोरोपायरिफॉस, हमला, साप, बाविस्टीन कीटकनाशक बुरशीनाशकाचा दर पंधरा दिवसांनी फवारणी केल्याच्या नंतर कोवळ्या पालवीचं संरक्षण होतं. शेंडा पुकारला जात नाही आणि बागेचं व्यवस्थापन पण चांगलं होतं. माझ्या बागेमध्ये आपण आंतरपीक घेतलं होतं हरभरा, ते काढून झाल्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण रोटावेटर फिरवायचं. एकच नंबर. हे पाहू शकता, सुंदर असा मोहरा सुरुवात हे तोतापुरीचं आहे आणि इकडल्या बाजूला केशरचं पण आहे. एका झाडावरती आपण दोन कलमं केलेले आहेत. तोतापुरीला मोहराला सुरुवात झालेली आहे. केशर सुंदर अशी सेटिंग आपण हे ठेवणार नाही. माझा चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.